वळूया पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये असणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीवरून आजही वाद सुरूच आहे. केंद्र सरकारनं गेल्या काही वर्षात औरंगजेबाच्या कबरीसाठी लाखो रुपयांचा निधी पुरवल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीनं केलाय. औरंगजेबाच्या थडग्याला केंद्राकडून 6.5 लाख रुपये देण्यात आले. तिथेच किल्ल्यावरील मंदिरासाठी सरकार केवळ 3,000 रुपये देत असल्याचं समोर आलंय. आता लाखो रुपयांचा निधी औरंगजेबाच्या कबरीसाठी दिल्यामुळे भाजपचे खासदार उदयनराजे भडकले आणि त्यांनी थेट कबरीवर जेसीबी चालवण्याची मागणी केली आहे. औरंगजेबाच्या कबरीवर एमएमआयनं फुलं उधळली म्हणून आकांड तांडव करणारे नेते केंद्र सरकारनं दिलेल्या या निधीवर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. 2011-12 मध्ये 47,000 रुपये औरंगजेबाच्या कबरीला केंद्राकडून देण्यात आले. 2012-13 मध्ये 80,000, 2017-18 मध्ये 15,000 देण्यात आले. 2020-21 मध्ये 2,55,000 रुपये केंद्राकडून देण्यात आले. 2022-23 मध्ये 2,60,000 रुपये देण्यात आले.